हा तो सांगतो, मम्मी काय पळते तू, पप्पा उचलतील. चला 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 लवकर चला. वन टू थ्री स्टार्ट. चला तिकडे आणायचं उचलून. जरा जोरदार टाळ्या वाजवायचे. पण भारी देवा बाईक पण भारी र, ए बाईक पण भारी देवा, बाईक पण भारी. क्या बात है, क्या बात है. याचा अर्थ ताई डब्बा चांगला बनवतात. चला जोरदार टाळ्या वाजवायच्या. सुनबाई क्या बात आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या, जोरदार जोरदार टाळ्या वाजवायच्या ताईंसाठी. पती बाप्पा मंगल मूर्ती. बाबा पण आहेत का? बाबा कुठे आहेत? सासरे कुठे आहेत? अहो, या ना इकडं. जरा जोरदार टाळ्या वाजवायच्या, जोरदार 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 टाळ्या वाजवायच्या आहेत. चला उपविजेते सगळे एक फोटोसाठी, ग्रुप फोटोसाठी पटकन यायचे. ज्यांना ज्यांना प्राइज मिळाले, फर्स्ट सेकंड थर्ड.